नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जय मल्हार पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, ही पिल्लं आपली पंधरा दिवसाची आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या कॉ नंबरवरनं कॉन्टॅक्ट करतो, तुम्ही पिल्लं घेऊन जाऊ शकतात. ही पिल्लं डोंबिवलीला, डोंबिवली वेस्टला आहेत. जर इकडचा कोण आसपासचा असेल तर घेऊन जाऊ शकतो, आपल्याकडे डिलिव्हरी नाही आहे. पंधरा दिवसाची आहे ती. दोन लसीकरण केलेली आहेत, लसोडा आणि गंबोरा. आणि प्लस त्यांचं मेडिसिन चालू आहे, त्यांचे औषधं चालू आहेत. प्युअर गावठी आहे ते, ओरिजनल. साठ पिल्लं आहेत एकूण आहे. दोन कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता ती पिल्लं. बघा क्वालिटी बघा कोंबडीची. आणि आम्ही यांचे पर कापलेले आहे. पंधरा दिवसाचा एक महिन्याचा पिल्लू झाला तर आम्ही यांचे पंख कापून टाकतो, म्हणजे ग्रोथ लगेच होते यांची आणि हेल्दी राहतात एकदम ते, म्हणजे ते बिमार नाही पडत लवकर ते. बघा क्वालिटी बघा. डोंबिवली वेस्टला आहे ती. तर मुंबईचा इकडचा कोण असेल आसपासचा तर घेऊन जायचं, आपल्या डिलिव्हरी नाही आपल्याजवळ. साठ आहे ते एकूण. ते जरा आता घाबरलेत व्हिडिओ काढतोय म्हणून. ही बघा क्वालिटी बघा यांची, ओरिजनल प्युअर आहे, क्रॉस बीस नाही आहेत. सोनाली डी पी ए पी आपण ओरिजिनलमध्येच काम करतो आणि ओरिजिनलच देतो, प्युअर गावठी. जर कोणाला पाहायला असेल तर स्क्रीनवर नंबर नंबर आहेत आपला, तर कॉल करून तुम्ही घेऊन जाऊ शकता पिल्लही. डिलिव्हरी नाही आपल्याजवळ. हे बघा क्वालिटी बघा, प्युअर गावठी. हे पर आम्ही कापतो बघा, हे पंख आहेत बघा, हे आम्ही कापतो त्यांचे. पंधरा दिवसानंतर एक महिन्याचा पिल्लू आला तर पंख कटिंग करून टाकतो त्यांचे. त्यांची वाढ आणि ग्रोथ लवकर लवकर होते आणि बिमार पडत नाही, एकदम हेल्दी राहतात ते. आजच त्यांचे पंख कापलेत. एक बी याच्यामध्ये डल कोंब पिल्लू नाही, असा कलूस पडला आहे का बिमार आहे, सगळे हेल्दीच आहेत. धन्यवाद.